आता आपण समोरच बघू शकतात हे जे आखणी पाहू, थोडं पुढे आल्यानंतर पुढे आणि प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच आपण बघू शकतो स्वामीरूपी. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चिंचपोकळी येथे आलेलो आहोत. हा चिंचपोकळी येथे चिंतामणी गणेश संकुल हा आपण इकडच्या आपण बाप्पाच्या कार्यशाळा पाहणार आहोत आणि हा गणेश टॉकीजच्या जवळच आहे. आता इथे आपण जे घरगुती गणपती असतात 1 फुटापासून ते 2 फुटापर्यंत असे जसे मूर्ती असतात ते सर्व पाहणार आहोत. इथल्या मूर्त्या सुंदर व सुबक असतात हेही आपण पाहणार आहोत. त्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. चिंतामणी घरगुती गणपतीचे गणेश संकुल माहेरघर आपले हार्दिक स्वागत आहे. आणि खाली बघा तुम्ही हा ॲड्रेस दिलेला आहे आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार. गणपतीमध्ये आल्यावरच पहिला आहे आर्यन आर्ट, त्यानंतर श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स आणि समोरच श्री गणेश आर्ट आणि ह्या साईडला बघितलं तर चिपळूणकर ब्रदर्स असे कारखाने आहेत, कार्यशाळा. तर आता आपण पाहणार आहोत. चला, चिपळूणकर ब्रदर्स आमच्या इथे शाडू माती व लगद्याच्या मातीच्या सुबक गणपतीच्या मूर्त्या ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. आणि विजय चिपळूणकर यांचा नंबर दिलेला आहे, तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. तर चला आता आपण मूर्त्या पाहू. आता आपण समोरच बघू शकतात इकडे 1 फुटाच्या मूर्त्या आहेत, सुंदर गोड बाप्पा आहेत असे आपण पाहू शकतात. हा पाहू शकतो आपण उंदरावर बसलेला बाप्पा आहे. ही डोळ्याची खूप सुंदर अशी आखणी आहे. आणि पुढे गेल्यावर हे बघू शकतात तुम्ही, हा बाप्पा शंकराची पिंडी आहे आणि खाली मूषकराज हे पाहू शकता. सुंदर सुंदर अशा 1 फुटाच्या मूर्ती आहेत. समोर पण बघू शकता तुम्ही हरिण आहे. नंतर इथे सुंदर फेटे आणि जे वर्क केलेलं आहे बाप्पावरती एकदम सुंदर सुंदर असं केलेलं आहे. कृष्णरूपी अवतारामध्ये पाहू शकता. डोळ्याची आखणी पण बघू शकता आणि जी सजावट केली आहे मुकुटावर ती पण पाहू शकता. सफेद फेटा ही पण पाहू शकतात आणि त्याची जी धोतर असं खूप सुंदर प्रमाणे असे नेसवलेले बाप्पाला. समोर पण असे बाप्पा आहेत. हा बाप्पा पाहू शकतात तुम्ही चंद्रावर बसलेला आहे. खूप सुंदर प्रमाणे असं त्याचं वर्णन केलेलं आहे. खूप छान मूर्ती आहे आणि ही दत्तगुरु अवतारामध्ये ही मूर्ती आहे गणपतीची. खूप साऱ्या अशा मूर्ती आहेत इथे. आणि समोर बघू शकतात नंदीवरची मूर्ती आणि शंकराच्या अवतारामध्ये ही मूर्ती बघू शकतात तुम्ही. डिस्प्ले वर पण अशा मूर्ती आहेत, खूप सुंदर सुंदर फेटे नेसवलेली आणि जे तुम्ही बघू शकता धोतर काम एकदम खूप सुरेख असं काम केलेलं आहे. फेटेवाला बाप्पा पण तुम्ही पाहू शकता.
ह्या सर्व मूर्ती शाडू मातीच्या आहेत, इकडे बघू शकता. आणि ही मूर्ती पाहू शकता, शंखावर बसलेली खूप सुंदर असे बाप्पा आहे आणि शंकराच्या अवतारामध्ये बाल गणपती. ते समोर पाहू शकता तुम्ही, राजरूपी अवतारामध्ये मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पितांबर पण खूप सुंदर प्रमाणे अशी नेसवलेली आहे. आणि ही बघू शकता तुम्ही कृष्णरूपी अवतारामध्ये फेटा नेसवण्याची पद्धत पण खूप सुंदर आहे. ते सफेद धोतर पण पाहू शकतात, बाप्पाला एकदम उठून दिसतंय. डोळ्याची आखणी पण पाहू शकतात तुम्ही. आणि हा बाप्पा पाहू शकतो मल्हारी अवतारामध्ये, खूप सुंदर अशी मूर्ती आहे देखणी. राजांच्या अवतारामध्ये ही समोर मूर्ती पाहू शकतात तुम्ही. हा पाहू शकतात, खूप सुंदर आहे बाप्पा. ते केसाची हे केलेली आहे, एकदम सुंदर अशी केलेली आहे. फेट्यावरचं काम, डोळ्याची आखणी. खाली पण सुंदर सुंदर असे बाप्पा आहे, बघू शकतात. शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये खूप सुंदर मूर्ती आहे ही. आता बघू शकता तिरुपती अवतारामध्ये, या सगळ्या राजारूपी अवतारामध्ये. ही पण बाप्पाची मूर्ती एकदम सुंदर आहे, बघू शकता. फेटा नेसवण्याची पद्धत एकदम चांगली आहे. श्री गणेश आर्ट. आता इथे आपण बघू शकता आमच्या इथे सुबक प्लॅस्टर, इको फ्रेंडली व शाडू मातीच्या मूर्त्या मिळतील. आणि इथे आपण बघू शकतात विष्णू, राजू, मंदार या तिघांचेही नंबर दिलेले आहेत. हे पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. आता आपण या मूर्त्या पाहायला जाणार आहोत. आता आपण समोरचीच मूर्ती पाहणार आहोत. समोर मूर्ती बघू शकतो आपण, 3.75 फुटापर्यंत आहे. रामलल्लाच्या अवतारामध्ये डायमंड वर्क पण बघू शकतो. तर ही बघू शकता तुम्ही मूर्ती, हत्तीच्या सोंडेवर बसलेली कृष्णरूपी अवतारामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे बालगणेशाची. इथे आपण बघू शकतो 3.75 फुटापर्यंत खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. उंदरावर बसलेली मूर्ती, डायमंड वर्क पण खूप सुंदर आहे. तशीच ही पण मूर्ती बघू शकतात तुम्ही, आखणी पण एकदम सुंदर प्रकारे केलेली आहे. तसेच ही पण मूर्ती पाहू शकतात तुम्ही, गरुडावर बसलेली बाप्पाची मूर्ती खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. डोळ्याची आखणीही बघू शकतात तुम्ही, डायमंड वर्क पण खूप छान प्रकारे असं केलेलं आहे. ही पण तुम्ही मूर्ती पाहू शकता, आखणी असो डायमंड वर्क खूप छान केलेलं आहे. आणि हे पाहू शकता ही पण मूर्ती तुम्ही, सनई आणि तसेच तबले, खूप सुंदर असं वर्णन केलं बाप्पाचं. बघू शकता तुम्ही मल्हारी.
बघू तिकडे असे खूप बाप्पा आहेत डायमंड वर्क केलेले. डायमंड वर्क पण खूप छान असं केलेलं आहे. खाली बघू शकतात आपण बाप्पा बघू शकतात तुम्ही. डोळ्याची आखणी पण खूप सुंदर प्रकारे अशी केलेली आहे आणि राजारूपी अवतारामध्ये बाप्पाची मूर्ती आहे, खूप छान. आणि ही बघू शकता तुम्ही कमळावर बसलेली मूर्ती छान प्रकारे असे आहे. हां, आता ही आता आपण मूर्ती पाहू शकतो ही समोर आल्यावर. आता हे नंदीचं मस्तक आणि बाजूला कासव आहे आणि इकडे शंकराची पिंडी आहे. आणि त्यावर हा बघू शकता तुम्ही नंदीच्या मस्तकावर हा बाप्पा बसलेला आहे. खूप छान असं वर्णन केलं आहे मूर्तीमध्ये. तर पुढे पण आपण बाप्पा पाहणार आहोत. बघू शकतात बाप्पा 2 फुटापर्यंत मूर्ती आहे. खूप छान छान अशा आखणी काम पण सुंदर असं केलेलं आहे आणि डायमंड वर्क पण एकदम छान असे बघू शकतात. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत आणि सुबक पण आहेत. आणि हा बघू शकता तुम्ही दगडूशेठ हलवाईमध्ये ही मूर्ती आहे. पण बघू शकतात खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. ही मोरावर बाजूला मोर आहे, खूप छान प्रकारे आहे ही मूर्ती. ही पण मूर्ती मस्त आहे, बघू शकता. पाहू शकतात म्हैसूर पॅटर्नमध्ये खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. डायमंड वर्क पण एकदम छान केलेलं आहे. मस्तकावर तर टिळा असतो तो आणि तसेच डोळ्याची एकदम आखणी छान प्रकारे अशी केलेली आहे, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर पुढे आल्यानंतर विठ्ठल रूपी पाहू शकतो. याला पण सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे, पाहू शकतात. बघितल्यावर स्वामी रूपी अवतारामध्ये एक मूर्ती आहे आणि हे बघू शकता तुम्ही लालबागच्या ह्याच्यामध्ये ही मूर्ती आहे अवतारामध्ये. खूप सुंदर मूर्ती आहे असे कृष्ण. आणि खास मूर्तीचं आकर्षण म्हणजे सिद्धिविनायक मूर्ती, खूप फेमस मूर्ती. रिद्धी आणि सिद्धी बघू शकता तुम्ही बाजूला. आणि हा सिद्धिविनायकचा गणपती आणि हा दगडूशेठ हलवाईमध्ये. आणि इथे बाजूला पण राम ललाच्या अवतारामध्ये ही मूर्ती पाहू शकतात. खूप सुंदर सुंदर आहेत या सर्व 3.75 फुटाच्या मूर्ती आहेत. हा मूर्ती पण मस्त आहे, बघू शकता तुम्ही. राम आणि रथावर बसलेली मोराचा रथ आहे.
मध्ये मूर्ती बघू शकता, आखणी पण एक सुंदर आहे. नंदीवर बसलेली खूप छान मूर्ती अशी. आता तुम्ही बघू शकता इथे डिस्प्लेला 1 फुटाचे सर्व मूर्ती आहेत आणि खाली 2 फुटाचे आहेत. बघायला गेलं तर मूर्त्याच मूर्त्या आहेत. खूप छान छान बाप्पाच्या अशा मूर्त्या आहेत, डायमंड वर्क केलेल्या. आणि ही पाहू शकता तुम्ही बालगणेशामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही छान छान राजा रूपा अवतारामध्ये ही मूर्ती आहे आणि उंदरावर बसलेली मूर्ती आहे, पाहू शकता. ही पण मूर्ती मस्त आहे बाप्पाची. तिथे एकदम अजून सुंदर आहे. हाही एकविरा कोळी लोकांचा कपडे परिधान केलेली मूर्ती खूप छान आहे.
हा मग ती बस आहे.
ही शंकराच्या अवतारामध्ये बालगणेशा. खास ही मूर्ती बघू शकता तुम्ही, राजहंसवर आहे, सुंदर अशी मूर्ती आहे. समोरच्या डिस्प्लेला पण बघू शकता, छान छान मूर्ती आहेत अशा, ते बघू शकता तुम्ही. बालगणेशामध्ये पण आहे आणि खाली पण अशा बाप्पाच्या मूर्ती आहेत. ही बघू शकता तुम्ही, लालबागच्या अवतारामध्ये ही मूर्ती आहे राजा टाईपमध्ये. आणि एक मूर्ती बघू शकता तुम्ही, बाप्पा हातात मोदक घेऊन आहे, बालगणेश मूर्ती खूप सुंदर अशी मूर्ती आहे. बघू शकतात मूर्ती खूप चांगल्या चांगल्या आले, सुंदर अशा मूर्ती आहेत या. आपण बघू शकतात तुम्ही, सुंदर अशा मूर्त्या आहेत, डायमंड वर्क केलेलं पाहू शकता. ही मूर्ती पाहू शकता तुम्ही, खूप सिंपल आहे पण गोड मूर्ती अशी आहे. ह्या मूर्त्या पण बघू शकता तुम्ही, छान आहे. शंकराच्या अवतारामध्ये चंद्रावर बसलेली बाप्पा बघू शकता. ही मूर्ती पाहू शकता तुम्ही, राम, खूप सुंदर मूर्ती आहे ही. तर ही मूर्ती पाहू शकता तुम्ही बाल स्वरूपामध्ये, खूप गोड बाप्पा आहे आणि हातात मोदक घेऊन बसलेला आहे. डोळ्याची आखणी पण एकदम सुंदर अशी केलेली आहे बाप्पाची.
तर तुम्ही पाहू शकता हैदराबादी पॅटर्नमध्ये लाल रंगामध्ये खूप सुंदर मूर्ती आहे. श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स, आमच्या इथे आकर्षक सुबक घरगुती गणेश मूर्ती मिळतील. आणि इथे नंबर दिलेला आहे, श्री किरण रवींद्र जाधव यांचा नंबर दिलेला आहे. चला आता इकडच्या आपण मूर्त्या प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच आपण बघू शकतो स्वामीरूपी अवतारामध्ये मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही पाहू शकतो. पुढे जाऊन बघूया. बघू शकतो चिंतामणीची गेल्या वर्षीची मूर्ती 2024 मध्ये जगन्नाथपुरी, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ही राजारूपी स्वरूपामध्ये बाप्पाची आखणी पाहू शकतात तुम्ही, जी त्याचे धोतर नेसवण्यात ती पण एकदम छान प्रकारे असं धोतर नेसवलेलं आहे. ही बघू शकतात विठ्ठल रूपी अवतारामध्ये. हा फेटा पण बघू शकतात तुम्ही कृष्णरूपी अवतारामध्ये ही मूर्ती आहे. खूप सुंदर असे धोतर पण नेसवलेले बाप्पाला, छान मूर्ती आहे. आता हे बघू शकता तुम्ही म्हैसूर पॅटर्नमध्ये हैदराबादीच्या या मूर्ती आहेत, खासियत आहे म्हैसूर पॅटर्न, खूप छान मूर्ती आहे ही. नंतर हे बघू शकता सुंदर व सुबक अशी मूर्ती, एकदम सिंपल प्रकारे ही मूर्ती आहे, खूप छान वाटते. पाहू शकता जास्वंद आणि पाठी फुलपाखरू, त्यावर हा बाप्पा गोड, खूप छान अशी मूर्ती आहे. बघू शकता अशा पुढे मूर्ती आहेत जास्वंदावर बसलेली. आणि ही मूर्ती बघू शकतात खूप छान आहे अशी, डोळ्याची आखणी पण, आणि तसेच इकडे विण्यावर बसलेली मूर्ती आहे, वीणा आहे हा, आणि बाजूला मोर आहे, खूप सुंदर मूर्ती आहे अशी. थोडं पुढे आल्यानंतर ही मूर्ती पाहू शकतात तुम्ही, वाघावर बसलेली अशी मूर्ती आहे, खूप छान मूर्ती अशी. आणि विठ्ठल रूपी अवतारामध्ये पुढे असे आपण बघायला गेलो खूप सुंदर मूर्ती आहे. ही कृष्णरूपी अवतारामध्ये मूर्ती आहे, पाठी मोर आणि बाप्पा बासरी वाजवताना बघू शकता तुम्ही. हा पण बाप्पा खूप सुंदर आहे. हे सर्व राजारूपी अवतारामध्ये. पण पुढे पण डिस्प्लेला पाहू शकतो खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत, वर पण आहे, इथे आता दाखवणार आहे. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत इथे पाहू शकतो. खूप छान छान अशा बाप्पाच्या मूर्ती आहेत, पाहू शकतात तुम्ही. ह्या बाप्पाचा अवतार खूप सुंदर असं केलेलं आहे, सुपासारखा असे कान आहेत त्याचे, खूप छान आहे असे, छान मूर्ती अशी बघू शकता.
सर्व राजारूपी अवतारामध्ये ह्या मूर्ती आहेत. ती पाहू शकता तुम्ही. आगोरीच्या अवतारामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथे. खूप फेमस अशी मूर्ती झालेली आहे आगोरी अवतारामध्ये. तुम्हाला दाखवतो मी. सुंदर सुंदर असे बाप्पा आहेत इथे. हे सर्व राजारूपी अवतारामध्ये बैठक मूर्ती आहे. खूप छान अशा मूर्ती आहेत. आणि ही मूर्ती बघू शकता तुम्ही, खासियत आहे या मूर्तीमागे. हातीचं तोंड आहे आणि त्या तोंडावर अशी बाप्पाची मूर्ती आहे, पाहू शकता. आणि उंदीरही पाहू शकता. खूप सुंदर सुंदर असे बाप्पा आहे. ही एक मूर्ती खूप सुंदर आहे, नंदीवर बसलेली छान अशी मूर्ती आहे. आणि हातात डमरू पण आहे बाप्पाचा. सर्व बाप्पा तुम्ही पाहू शकता, छान छान मूर्ती आहे तिथे. हा बाप्पा पण तुम्ही पाहू शकता, शंखावर बसलेला आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. तिरुपतीचा अवतारामध्ये बाप्पा, खूप छान मूर्ती अशी. समोर बघायला गेलं डिस्प्लेला पण छान छान अशा मूर्ती आहेत. 1 फुटापासून ते 2 फुटापर्यंत पाहू शकता. ही पण मूर्ती सुंदर अशी मूर्ती आहे, छान मूर्ती आहे. बाल गणेशमध्ये पण बघू शकता, उंदरावर नंदीवर खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. खूप छान छान अशा मूर्ती आहेत, पाहू शकता. बघू शकता बाल गणेश. ह्या मूर्त्या पण पाहू शकता तुम्ही, सुंदर अशा मूर्त्या आहेत. एक फुटापर्यंत खूप छान छान अशा मूर्त्या आहेत. ही बघू शकता तुम्ही, राजारूपी अवतारामध्ये मूर्ती आहे. समोर पाहू शकता तुम्ही, एक सुंदर अशी मूर्ती आहे आणि पाठी साईबाबांचं हे आणि तिथे समोर मूषकराज आहे. मी निघालो तुम्ही येतात का? हे गाणं फेमस आहे आणि मूर्ती पण खूप छान वाटते, बघू शकता. तर ही बघू शकता तुम्ही आर्यन आर्ट्स, ही चौथी आपली कार्यशाळा आहे. आणि ते नरेंद्र धुरी यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलं. आमच्या इथे सुबक प्लॅस्टर ऑफ इको फ्रेंडली व शाडू मातीच्या श्रीच्या मूर्त्या मिळतील. आता तिकडे आपण ह्या मूर्त्या पाहणार आहोत. इथे एंटर केल्यावर सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या, बघू शकता तुम्ही कृष्णरूपी अवतारामध्ये. आणि ही पण मूर्ती बाप्पाची खूप सुंदर आहे, पाठी डायमंड वर्क केलेली. तर समोर आपण पेटेवाला बाप्पा पाहू शकतो. गुलाबी कलरचं धोतर नेसवलेलं बाप्पाला आणि डोळ्याची आखणी पण पाहू शकतात तुम्ही. असे पुढे पुढे खूप सारे बाप्पा आहेत असे 1.5 फुटापर्यंत पाहू शकता. सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पांच्या.
ह्या पण मूर्त्या खूप छान छान आहेत. समोर बघू शकता तुम्ही सूर्यफुले आणि तिथे बाप्पा बसलेला आहे. ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे. राजहंस आहे समोर पाहू शकता आणि त्यावर हा बाप्पा बसलेला आहे खेळताना याच्यामध्ये. आणि उंदरांचा रथ आहे, तिकडे हा बाप्पा बसलेला आहे, पाहू शकता. छान छान अशा मूर्त्या आहेत, पाहू शकतात तुम्ही. सूर्यफूल आहे आणि त्यावर हा बाप्पा बसलेला आहे. बाप्पाची आखणी पण पाहू शकता, डोळ्याची खूप छान अशी केलेली आहे. हा बघू शकतात खूप छान असं बाप्पा. खूप पुढे बघितल्यावर अजून छान छान अशा मूर्त्या आहेत, पाहू शकतात. तिरुपतीच्या अवतारामध्ये समोरची मूर्ती आहे. खूप छान छान अशा मूर्ती आहेत, पाहू शकता. आणि आगोरीच्या अवतारामध्ये मूर्ती आहे, बघू शकतात. खूप छान मूर्ती आहे. खूप छान छान अशा मूर्ती आहेत, पाहू शकतात. खाली पण समोर पण पाहू शकता तुम्ही बाप्पा. छान छान अशा मूर्ती आहेत. लालबागच्या अवतारामध्ये पण ही मूर्ती आहे. आणि आर्यन हे बघू शकतात तिन्ही रॅकमध्ये बाप्पा आहेत. खूप छान छान अशा मूर्ती आहेत. 1 फुटापासून 2 फुटापर्यंत जशी तुम्हाला पाहिजे तशी मूर्ती बाप्पाची. खूप छान असे आहे मूर्ती, पाहू शकतात तुम्ही. आणि हा बाप्पा पण कृष्णरूपी त्या अवतारामध्ये छान छान असे बाप्पा. खाली पण सुंदर अशा मूर्ती आहेत बाप्पाच्या, पाहू शकतात. शंकर रूपी अवतारामध्ये ही मूर्ती आहे. खूप सारे असे बाप्पा आहेत, पाहू शकतात तुम्ही. आणि ही मूर्तीची खासियत एक सुंदर अशी मूर्ती आहे, बघू शकतात. ढोलकी आणि तबला आणि त्यावर हा बाप्पा आहे, बाल गणेश आहे. खूप सारे बाप्पा आहे लालबागच्या अवतारामध्ये. छान छान असे बाप्पा आहेत आणि गोडही आहेत. शंकर रूपी अवतारामध्ये ही मूर्ती आहे. समोर बघू शकता स्वामींच्या अवतारामध्ये ही मूर्ती आहे. खाली पण आहे छान छान अशा मूर्ती आहे. ही पण बघू शकता जास्वंदावर आहे बसलेली. बाल गणेश गोड आहे मूर्ती, पाहू शकतात. समोर बघितलं तर अनेक अशा बाप्पांच्या मूर्ती आहेत, पाहू शकतात तुम्ही. या मूर्तीची पण आखणी जे काम आहे खूप सुंदर असं केलेलं आहे. तसेच शंकर रूपी अवतारामध्ये ही मूर्ती आहे. 2च्या वरच आहे या मूर्तीची, बघू शकता तुम्ही. बघू शकतो तुम्ही जे धोतर नेसवलं आहे गुलाबी रंगाचं आहे आणि बाप्पाच्या हातात मोदक. खूप छान अशी मूर्ती आहे.
डोळ्याची आखणी पण एकदम सुंदर अशी केलेली आहे. ते इकडे डायमंड वर्क करण्याचं काम चालू आहे, दादा करतो. रॅकवर बघू शकतात बाप्पाच बाप्पा आहे. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत इकडे आर्यन आर्ट्समध्ये बघू शकतात तुम्ही. वर डिस्प्लेला पण बाप्पा खूप सुंदर सुंदर आहे असे. तर चिंतामणी गणेश संकुलन इथे आज आम्ही आलो होतो आणि चार म्हणजे ते कार्यशाळेत आम्ही चारही कार्यशाळेला आम्ही भेट दिली. घरगुती गणपती होते आणि सुंदर व सुबक अशा मूर्त्या होत्या. आम्ही पाहिले डायमंड वर्क केलेला असो, तसेच रंगकाम केलेला असो, खूप छान छान अशा मूर्त्या होत्या बाप्पाच्या. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.